की ती निवडणूक त्यांच्या हातातून गेलेली आहे. असा माणूस सैरवैर का होतो? आपला पराभव समोर स्पष्ट दिसायला लागला किंवा चिडचिडेपणा काहीतरी आरोप करायचे.
विद्यमान खासदार अमोल कोल्हे वारंवार आता वेगवेगळे आरोप करतायत, तुम्हाला चॅलेंज करतायत.
ह्याचं एकच संकेत दिसतात की ती निवडणूक त्यांच्या हातातून गेलेली आहे. असा माणूस सैरवैर का होतो? आपला पराभव समोर स्पष्ट दिसायला लागला किंवा चिडचिडेपणा काहीतरी आरोप करायचे. तशा प्रकारचे खालच्या पातळीवरचे घाणेरडे आरोप करणं आणि मला चर्चेत गुंतवून ठेवणं, हा नेरेटिव्ह सेट करायचा, मला उचकून देण्यासाठी प्रयत्न करायचे. पण आता आम्ही सगळ्यांनी ठरवलं आहे, त्यांनी काही आरोप करो त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं. जे आरोप करायचे होते ते गेले 5 वर्ष का नाही केले, वर्षभरापूर्वी का नाही केले, तर त्यांना हे माहिती आहे की आपल्या आरोपात तर त्याने अर्धसत्य बोलायचं, लोकांची दिशाभूल करायची आणि जनतेपुढं दाखवायचं की हा माणूस उत्तरच देत नाही, बोलायचंच नाही काही.
विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांच्या मतदारसंघात म्हणजे जुन्नर तालुक्यात तुम्ही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता saam tvच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.